संतांचे एवढे भले मोठे उपकार आहे, संतांनी दारू पिणाऱ्या व्यसनी लोकांनाही जागवले.
दारू गांजा मत पियो यारो, अकल गुंग हो जाती है, अपने पल्लू का दाम खर्च करी, मुंह में मीठी आती है, मुंह में मीठी आती
है. वा वा, गोड पुरावा दिला आहे का नाही? दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लो का दाम खर्च कर मुंह में मिट्टी आती है. ऐका कानमंडळकर, अरे एखाद्या कुटुंबामध्ये जर दोन भाऊ असले ना दादा, लहाना भाऊ जर दारू पित असला तर मोठा भाऊ त्याच्याबरोबर बोलत नाही बरं, कारण तो व्यसनी ना, दारू पितो ना, सक्का भाऊ सख्या भावावर बोलत नाही आबा. पण संतांचे काय पडलं होतं तुम्हाला मला व्यसनी लोकांना जागवले महाराज. सांगू तुम्हाला, दारू पिणाऱ्यांनाही जागवले महाराज साधू संतांनी. थांब जरा दारूवाल्या, हो हो हो, थांब जरा दारूवाल्या, तू बोल गड्या रे, तू बोल गड्या रे, दारू सोड गड्या रे. देवाने तुला जन्म या भारती दिला, भारती दिला, हे हिंदू हुशार राजसा तू सोड रे इला, सोड रे इला, कशी नाही जनाची मनाची, हो हो हो, कशी नाही जनाची मनाची लाज तुला रे, तू थांब गड्या रे, दारू सोड गड्या रे, बोल गड्या रे, दारू सोड गड्या रे. हे गाणं नाही बरं, कृष्ण चरित्रामध्ये लीन झालेले साधूचे शब्द आहेत महाराज. संतांचे शब्द म्हणजे आले मुखावाटी अमृत वचने. संतांचं जर सहज जरी ऐकणं महाराज, सांगू तुम्हाला, वाल्याचा वाल्मिक ऋषी होतो हे का नाही? ऐकलं पाहिजे, पण आपण ऐकत नाही ना. म्हणतात ना, संत सांगती ते ऐकत नाही, इंद्रियांचे ऐकितो, कीर्तनी मान डोली तो बळी, कोंबडी बकरी खातो रे बाबा, कशाला काशी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो, कशाला काशी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो.
तुकडोजी महाराजांचे शब्द आहेत बरं महाराज, आहे का नाही? दारू पिणाऱ्याला जागवलं महाराज. सांगतात तुकडोजी महाराज की अरे संतांनी सांगितलं, संतांनी असं सांगितलं, सहज जरी आपण साधूंचं ऐकलं जागवतात ना आपल्याला. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, निरंतर आपल्याला जागवतात. आणि त्यांचं जर आपण ऐकलं तर वाल्याचा वाल्मिक ऋषी होतो. सांगू तुम्हाला, वाल्या कोळ्याने पाप करावं महाराज. सहज उपदेश केला साधूने नारदजीने, भल्या माणसं एवढं पाप करतोय तू, तुझ्या पापामध्ये कोणी सहभागी होणार आहे? मग माझा परिवार आहे म्हटले. धुंदीत होता तो, घरी गेला, विचारलं, बायकोने सरळ सरळ उत्तर दिलं, तुमच्या पापामध्ये आम्ही सहभागी होऊच कसं काय म्हटले. पश्चाताप झाला कोणाला? वाल्या कोळ्याला झाला, होतोच पश्चाताप भविष्यात. पश्चाताप झाला महाराज, सरळ सरळ आला, पश्चाताप झाला. आणि धुंदीत जीवन जगतोय महाराज. आपल्याला असं वाटतं ना आपण एवढं परमार्थ न करता, भगवान परमात्म्याचं नामचिंतन न करता नुसतंच जर कधी या परिवारासाठी कुटुंबासाठी धावलात ना दादा, तुम्ही आयुष्य खर्च करतायत. सांगू तुम्हाला, या संपत्ती किती कमवा तुम्ही, किती मोठी प्रॉपर्टी कमवा, अरे ज्यांच्यासाठी आयुष्य खर्च करून तुम्ही परमार्थ न करता नुसती प्रॉपर्टी कमवून ठेवली, फार मोठा बंगला बांधून ठेवलात, ज्यांच्यासाठी खूप धावपळ केली ना महाराज, त्यांच्यासाठी धावपळ केली, फार मोठा बंगला बांधला, त्याच बंगल्यामध्ये तुम्ही शेवटी शेवटी आजारी पडून पहा, त्याच घरातील लोक तुमच्यासाठी देवाजवळ नवस करतात. तो कशाचा? जगण्याचा नाही.
बाईला म्हणे करा मरता तरी बरे, नाचियेले घर तू कोणी, नाचियेले घर तू कोणी, नाचियेले घर
तू कोणी तू कोणी रे.